ओबीसी वसतिगृहातील विद्यार्थ्यांना निर्वाह, भोजन आणि शैक्षणिक भत्ता द्या. ओबीसी वसतिगृहातील विद्यार्थ्यांचं जालना जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. मागील 5 ते 6 महिन्यापासून विद्यार्थी निर्वाह, भोजन आणि शिक्षण भत्त्यापासून वंचित आहेत. ओबीसी वसतिगृहातील विद्यार्थ्यांना निर्वाह, भोजन आणि शैक्षणिक भत्ता द्या, असं निवेदन जालन्यातील ओबीसी वसतिगृहातील विद्यार्थ्यांनी दिनांक 28 शुक्रवारी रोजी संध्याकाळी 5:30 वाजेच्या सुमारास जालना जिल्हाधिकाऱ्यांना दिलंय. मागील 5 ते 6 महिन्यापासून ओबीसी वसतिगृहातील विद्यार्थ्यांना निर्वाह भत्ता, भोजन भत्ता आणि शैक्षणिक भत्ता देण्यात आलेला नाहीये. त्यामुळे भत्ता नसल्याने विद्यार्थ्यांची मोठी गैरसोय होत आहे. यामुळे विद्यार्थ्यांच्या बँक खात्यात डीडीपीची रक्कम तातडीने जमा करण्यात यावी, असं निवेदन ओबीसी वसतिगृहातील विद्यार्थ्यांनी जालना जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांना दिलंय. दरम्यान डीबीटीची रक्कम लवकरात लवकर अदा न केल्यास आंदोलन करण्याचा इशाराही या विद्यार्थ्यांनी दिला आहे. 6 महिन्यापासून विद्यार्थ्यांच्या खात्यावर शैक्षणिक, भोजन, वस्त्र व शैक्षणिक साहित्य भत्ता आला नसल्याने विद्यार्थ्यावर मोठ्या प्रमाणावर उपासमारीची वेळ आली आहे. सर्व विद्यार्थी हे गरीब व शेतमजूर कुटुंबामधून आलेले आहेत. एक वेळचे जेवण करून ते आपले शिक्षण घेत आहेत. हतबल झालेले शेतकरी मायबाप आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी अहोरात्र काम करून आपल्या मुलांना शिकवत आहेत. या महायुतीच्या सरकारने ठरवलं आहे की सर्व युवा पिढीला बेरोजगार करून ठेवणार. जर 2 दिवसात विद्यार्थ्यांच्या खात्यात शैक्षणिक भत्ता पडला नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. यावेळी काँग्रेस महिला जिल्हाध्यक्ष नंदाताई पवार, जिल्हा सरचिटणीस गणेश चांदोडे, युवक काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश सचिव सूरज यलगंटवार, बहुजन समाज पार्टी जालना विधानसभा अध्यक्ष राहुल कर्नाडे, विद्यार्थी अजय राठोड, पवन सांगळे, सुशांत पजई, सुदर्शन राठोड व मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते.
नमस्कार, मी पवन नारायण सांगळे, ओबीसी वसतिगृह जालना, जे आताच नुसतं चालू झालेलं वसतिगृह आहे. तर एक सब आमची प्रमुख मागणी आहे की सर्व विद्यार्थ्याचे वसतिगृहातील सकल विद्यार्थी आमचे 5 ते 6 महिन्यात झाले, निर्वाह भत्ता असेल, भोजन भत्ता असेल, शैक्षणिक भत्ता असेल, हे शासनाने आमच्या खात्यात डीबीटी केलेलं नाही. शासन नुसतं आश्वासनावर आश्वासनं देतं आणि ओबीसीचे काय हाल होत आहे हे तुम्ही लाईव्ह पाहू शकता. कारण या विद्यार्थ्यांना उपाशीपोटी अभ्यास करावा लागतो आणि यांचं भत्ता जे आहे ते वेळेवर येत नाही. प्रत्येक महिन्याला यांचा भत्ता हा डीबीटी होणं काळाची गरज आहे, पण ते होत नाही, ही सुद्धा वास्तविकता आहे. तर माझी एकच विनंती आहे की आमचे पैसे जे लवकरात लवकर डीबीटी करावे, अन्यथा आपण जर डीबीटी केले नाही तर आम्ही आपल्या कार्यालयासमोर लोकशाही संवैधानिक कलम 19 नुसार आम्ही योग्य ते आंदोलन करू आणि याचं संबंधित नुकसान झालं तर या संबंधित शासन आणि प्रशासन जिम्मेदार राहील. कारण एकीकडे शासन लाडकी बहीण तुपाशी आणि भाषा मेला उपाशी, कारण लाडकी बहिणीला भरभरून देतं, पण तरुण असन, शैक्षणिक जे शिक्षण करणारे विद्यार्थी असन त्यांना शासन खर्च करत नाही, कारण शिक्षणावर आपल्या भारत महाराष्ट्राचे बजेट आहे, शिक्षणावर जास्त खर्च होत नाही, ही सुद्धा शोकांतिका आहे. तर माझी एकच विनंती आहे की शासनाला लवकरात लवकर जर ह्या विद्यार्थ्याचे भत्ते वर्ग करावे, अन्यथा एवढे बोलतो. धन्यवाद.
काय नाव आपलं?
मी पवन नारायण सांगळे, ओबीसी वसतिगृह जालना.
आज जिल्हाधिकारी साहेबांना ओबीसी वर्गातले जे विद्यार्थी आहेत त्यांनी आज जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेले आहे, कारण की गेल्या 6 महिन्यापासून जे ओबीसीचं हॉस्टेल आहे इथं उघडलेलं, त्या विद्यार्थ्यांना गेल्या 6 महिन्यापासून त्यांचा भत्ता मिळाला नाही, वस्त्र भत्ता नाही मिळालेला, त्यांना जेवणाचा नाही, शैक्षणिक भत्ता हे मिळालेला नाहीये. वारंवार त्यांनी निवेदन देऊन सुद्धा, समाज कल्याणला माहिती देऊन निवेदन देऊन सुद्धा त्यांचा आतापर्यंत भत्ता मिळाला नाही. त्यांची उपासमारी होते. गेल्या 6 महिन्यापासून ते घरून पैसे आणतात. हे सगळे शेतकऱ्याचे कष्टकऱ्यांचे मुलं आहेत, त्यांचे काही सगळे हातावरचे विद्यार्थी आहेत, त्यांचे आई वडील त्यांच्या पोटाला आळा मारून त्यांना इथं शिकवायला पाठवलेले आहे. पण गेल्या 6 महिन्यापासून ओबीसी मंडळांनी या विद्यार्थ्यांचा भत्ता थांबून ठेवलेला आहे, कारण की यांना मेसवरती सुद्धा पैसे द्यायला सुद्धा नाही जेवणासाठी. का ह्या सरकार फक्त आश्वासन देत राहतं. ह्या विद्यार्थ्यांना अभ्यास करायचा असेल तर यांनी उपाशी पोटाने कसा अभ्यास करायचा? रात्रंदिवस त्यांनी अभ्यास करता वेळेस जर भूक पोटामध्ये भूक असली तर काय अभ्यास सुचणार त्यांना? हे मग परत हे नापास होणार आणि परत हे बेरोजगार होणार. यांना हे विद्यार्थी बेरोजगार करायचे म्हणून हे वारंवार यांचा गेल्या 6 महिन्यापासून भत्ता देत नाहीये. या मुलांना जेवणाची त्यांची तारांबळ आहे, यांना शैक्षणिक भत्ता मिळत नाहीये. माझं एकच आव्हान राहील की यांना ताबडतोब भत्ता मिळाला पाहिजे, अन्यथा गेल्या येणाऱ्या 3 तारखेला आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू. एवढं बोलतो. याचे परिणाम हे सरकारला भोगावे लागतील. मी नंदा पवार, काँग्रेस महिला जिल्हाध्यक्ष.
आज आम्ही सर्व विद्यार्थी आणि समाजसेविका व समाजसेवक जिल्हाधिकारी साहेबाला भेट घेतली आणि जिल्हाधिकारी साहेबाला सांगितलं की जे जालना शहरामध्ये ओबीसी समाजाचं जे हॉस्टेल आहे, ऑदर बॅकवर्ड क्लास म्हणलं तर अतिपिछडा वर्ग, या समाजासाठी एक शासनाने हॉस्टेल केलेलं आहे सुरुवात, आणि त्या हॉस्टेलमध्ये भरपूर गैरसोयी होत आहे. त्या ठिकाणी स्वच्छता नाही आणि त्यांना जे शैक्षणिक भत्ता भेटतोय, भोजन भत्ता भेटतोय, त्या भेटत नाही सध्या. त्यासाठी लवकरात लवकर त्यांना भत्ता भेटण्यात यावा यासाठी आम्ही निवेदन दिलेले आहे. जर नाही भेटला तर आम्ही बहुजन समाज पार्टीतर्फे तीव्र त्याचा निषेध करू आणि मोठा मोर्चा घेऊन येऊ.
काय नाव?
राहुल कर्नाडे, बहुजन समाज पार्टी विधानसभा अध्यक्ष, जालना.
मी ओबीसी बहुजन महाविद्यालय इथला एक विद्यार्थी लहू किंगरे. आम्हाला भोजन भत्ता मिळते नाहीये आणि पोटात नसल्यावर आम्हाला काही शिक्षणासाठी सुधरतही नाहीये. आम्ही तसा याच्यात गेलतो तर आम्हाला उडवाउडीचे उत्तर दिले गेले. त्यामुळे आम्हाला भोजन भत्ता हे आम्ही घेण्यासाठी कलेक्टर ऑफिसला एक अर्ज दिलेला आहे. ते भत्ता जर आम्ही दिला नाही तर 3 तारखेला आम्ही लोकशाहीनुसार एक आंदोलन करणार आहे. बस एवढं बोलून. नाव माझं लहू किंगरे.